Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's Kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर आज मी छान अशी हेल्दी मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी हेल्दी अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेले आहे म मोड आलेले मटकी आणि मूग आणि एक वाटी मखाणे घेतलेले आहे, गाजर किसून घेतलेलं आहे, खजूर घेतलेले आहे, काजू बदाम घेतलेले आहेत आणि एक वाटी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत आणि बीट किसून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण छोट्याशा पॅनमध्ये एक चम्मच अर्धा चम्मच मी घी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मोड आलेले मटकी आणि मूग टाकून घेतलेले आहेत. हे आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत, फारसे असे शिजवून घ्यायचे नाहीत आपल्याला, फक्त जस्ट असे परतून घ्यायचे आहेत. तर आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये मी आता मखाणे टाकून घेणार आहे. मखाणेही आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत, थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. खूप छान लागतात, असे क्रिस्पी होऊन जातात, नुसते खायलाही खूप छान लागतात ते मखाणे. तर एका बाउलमध्ये मी आपण परतून घेतलेले मूग आणि मटके टाकून घेते. तर आता त्याच्यामध्ये मखाणेही मी टाकून घेते. किसून घेतलेला गाजर टाकून घ्यायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये. किसून घेतलेला बीटही टाकून घ्यायचा आहे. काजू बदाम टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इथे मी दोन खजूर घेतलेले आहेत, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. डाळिंबाचे दाणेही मी टाकून घेते याच्यामध्ये. सफरचंदही तुम्ही घेऊ शकता, पेरूही घेऊ शकता. बारीक कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि किंचितसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला हेल्दी असा नाश्ता रेडी झालेला आहे खाण्यासाठी. खूप खूप छान लागतो खायला हा नाश्ता. तर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.